शिरोळात श्री संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी. रोहिदास नगरमधील श्री संत रोहिदास मंडळाच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, माजी सरपंच गजानन संकपाळ, गोरखनाथ माने, माजी नगरसेवक रावसाहेब पाटील मलिकवाडे, डॉक्टर दगडू माने यांच्या उपस्थितीत श्री संत रोहिदास मंडळाच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. दुपारी माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने यांच्या हस्ते व पत्रकार चंद्रकांत भाट यांच्या उपस्थितीत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी निर्मिती इव्हेंट मॅनेजमेंट प्रस्तुत होम मिनिस्टर हा महिलांचा कार्यक्रम संपन्न झाला. माजी नगरसेविका अनिता संकपाळ, जायंट्स ग्रुप ऑफ शिरोळच्या अध्यक्षा सारिका माने, माजी जिल्हा परिषद सदस्या इंद्रायणी पाटील, माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, महिला पोलीस हवालदार सुनंदा गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्या शुभांगी फल्ले यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी समन्वय राजू माने, महेश माने, शशिकांत राजमाने, ओंकारेश्वर माने, जितेंद्र देवकरे, महेश माने, नंदकुमार माने, संदीप माने, अरुण माने, गजानन माने, रणधीर माने, राजू माने, आर्यन माने, शिवराज माने, विश्वजित माने, वेदांत माने, राजवर्धन माने, समर्थ माने, संकेत राजमाने, रा प्रथमेश माने, अवधूत माने, दीपक माने, सुनील माने, अभिजित माने, श्रेणिक माने, सुदर्शन माने, चिन्मय माने, संकेत माने, शुभम माने, रोहम माने, ओम माने, सिद्धार्थ माने, कृष्णा माने, अमरजित माने, शुभम माने, ऋषिकेश माने, आकाश देवकारे, ऋषिकेश माने, आशिष माने, विकास माने, महेश माने, दीपक माने, अभिजित माने, आदर्श माने यांच्यासह संत रोहिदास मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
रोहिदास महाराजांच्या जयंतीसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे स- समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपल्या संत रोहिदास महाराजांच्या सातशे सत्त्याऐंशी जयंती.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.